नामदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर जिल्हा संपर्क मंत्रीपदी, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी दिल्या शुभेच्छा. कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यावर आणि कामगार मंत्रिपदाची जबाबदारी मिळाल्यावर ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्यावर आणखी एक बुलढाणा जिल्हा संपर्क मंत्र्याची जबाबदारी आली आहे. याबाबत प्रदेशाध्यक्ष नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी 5 फेब्रुवारीला नियुक्तीपत्र जारी करून शुभेच्छा दिल्या आहेत. महायुती सरकारच्या निर्णयानंतर तळागाळात पोहोचण्यासाठी व संघटनेच्या समन्वयासाठी जिल्हा संपर्क मंत्री म्हणून ही नियुक्ती करण्यात आली आहे. कामगार मंत्रालय फार मोठे असून अभ्यासानंतर मंत्रिपदाच्या कामकाजाला सुरुवात करेल. मंत्रिपदाला न्याय देण्याचा आपला प्रामाणिक प्रयत्न राहणार असून कामगारांचे प्रश्न सोडवायचे आहेत, बेरोजगारांना काम द्यायचे आहे, अशी भावना फुंडकर यांनी व्यक्त केली होती. आता त्यांना बुलढाणा संपर्क मंत्रिपदी नियुक्त करण्यात आले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.